नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून लघुलेखक या पदासाठीची जी भरतीची जाहिरातनुसार जी परीक्षा घेण्यात आलेली होती, या परीक्षेचा निकाल त्याचबरोबर गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या संदर्भात. तर इथे पाहू शकता, जे अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे बृहन्मुंबई महानगरपालिका शास सामान्य प्रशासन विभाग यांच्या अंतर्गत बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कनिष्ठ लघुलेखक संवर्गाचे रिक्त पदे भरण्यासाठी I B P S Institute of Banking Personnel Selection या बाह्य संस्थेमार्फत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्याकरता बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल जो आहे, फायनल निकाल जारी करण्यात आलेला आहे. यानुसार प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कनिष्ठ लघुलेखक संवर्गाचे रिक्त पदे भरण्यासाठी I B P S Institute of Banking Personnel Selection या संस्थेमार्फत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यासाठी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन बहुपर्यायी वस्तुनिष्ठ परीक्षेचा निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सामायिक गुणवत्ता यादी समांतर आरक्षणानुसार सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. प्रमाणपत्र आणि कागदपत्र पडताळणी साठीची यादी जी आहे ती सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये पाहू शकता, हा पहिली जी लिंक आहे पी डी एफ लिंक आहे, या दोन्ही पी डी एफ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. यामध्ये जो निकाल आहे प्रत्येक प उमेदवाराचा कॅटेगरी, त्याच्यानंतर Marathi language marks, English, general knowledge, intellectual test आणि एकूण मार्क्स अशी सर्व यादी याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. हा पहिल्यांदा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरी जी यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिकेतील बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कनिष्ठ लघुलेखक संवर्गाची रिक्त पदे भरण्यासाठी I B P S Institute of Banking Personnel Selection या बाह्य संस्थेमार्फत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्याकरता बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेल्या परीक्षेच्या निवडी निकषानुसार उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची ही सामायिक गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. याच्यानंतर नि प्रतीक्षा यादी, त्याचबरोबर फायनल सिलेक्शन यादी जी आहे, सिलेक्शन लिस्ट निवड यादी, तीसुद्धा लवकरच जाहीर करण्यात येईल. इथे पाहू शकता, जी गुणवत्ता यादी आहे, सामायिक गुणवत्ता यादी कॅटेगरीनुसार ती जाहीर करण्यात आलेली आहे. याची link P D F link डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुमचे जे ज्यांनी ज्या उमेदवारांनी या भरतीसाठी जी परीक्षा देण्यात दिली होती ती त्यांचे मार्क्स, त्याचबरोबर गुणवत्ता यादीसाठीची डिटेलमध्ये माहिती चेक करू शकता. ह्या दोन्ही लिंकची जी पी डी एफ लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक करू शकता. अशा पद्धतीने याची बृहन्मुंबई महानगरपालिका या भरतीसाठी कनिष्ठ लघुलेखक, त्याचबरोबर इथे पाहू शकता कनिष्ठ लेखक लघुलेखक या पदासाठीची संवर्गाची रिक्त पदे भरण्यासाठीची जी भरतीची जाहिरात देण्यात आलेली होती विविध पदांसाठीची, याच्यामध्ये जे निकाल जो आहे तो निकाल चेक केला जाऊ शकतो डिटेलमध्ये.
त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी आमच्या नोकर भरतीच्या व्हॉट्सॲप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.